नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनल एकला एक सबस्क्राईब करा, कारण का सर्व बैलगाड्याचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, दिनांक 16 एप्रिल मोजे फुरसुंगी गाव येथे श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त भव्य ओपनचे बैलगाड्या शर्यत आयोजित करण्यात आली आहे आणि तेथे प्रथम क्रमांक 1,21,000 आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व महाराष्ट्राचे टॉपचे नंदी येणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघूया निंबाळकर सरांच्या सर्जाचा आणि सुंदरचा पैरा कोण असेल. तर मित्रांनो, आपला लाडका सर्जा पळणार आहे यवतमाळच्या लक्षाबरोबर आणि आपला आदत किंग म्हणजेच की सुंदर पळणार आहे आमदारबरोबर. तर या मैदानामध्ये ही 100% जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या निंबाळकर सरांनी अजून एक नवीन अपडेट दिलेला आहे. तर मित्रांनो, आता आपले सर्जा आणि सुंदर परत दुसऱ्या बैलांबरोबर पळणार नाही, आता ही घरचीच गाडी पळणार आहे पुढच्या मैदानामध्ये.